बाजार सावंगी परिसरात अज्ञात चोरांचा धुमाकूळ, पोलिसात तक्रार दाखल. बाबासाहेब नारायण लोंढे, व्यवसाय शेती, राहणार बोडखा, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांना दुपारी तीन वाजेच्या सुमारास वडील नारायण यांनी फोन करून घरातील सोने व इतर वस्तूची चोरी झाल्याचे सांगितले असता बाबासाहेब नारायण लोंढे यांनी पत्नी सुनीताला फोन करून सर्व सांगितले. पत्नी सुनीता व मुलगी प्रतीक्षा यांनी सांगितले की एक अनोळखी इसम घरी आला व प्रतीक्षाला आत्याचा मुलगा असल्याचे सांगून मामा मामी कुठे आहेत, फोन करून बोलावून घे म्हणाला व प्रतीक्षाला पूजेला घरा शेजारील पळसाचे फुल तोडून आणण्यास सांगितल्याने प्रतीक्षा फुले घेऊन घरात आली तर तिला घरातील कपाट अर्धवट उघडे दिसले. प्रतीक्षाने कपाट उघडून पाहिले असता पंचवीस हजार किमतीचे सोन्याचे तीन ग्रामचे पस्तीस मनी, दोन ग्रामचा लीड, पंचवीस हजार किमतीचे पाच ग्रामचे कानातील झुंबर, सहा हजार किमतीच्या दीड ग्रामच्या कानातील बाळ्या असे एकूण छप्पन हजाराचे सोन्याचे दागिने चोरी गेल्याची पोलिसांत तक्रार करण्यात आली. शेखपूर चाडी येथील आबाराव सुखदेव नलावडे यांचे घरीही लहान मुलगा घरी असताना एका इसमाने जर्मनच्या डब्यातील व पाकिटातील बावीस हजार रुपयाची चोरी केल्याचे समजले. दोन्ही ठिकाणचे एकूण अठ्याहत्तर हजार रुपये चोरल्याचा अज्ञाता चोरट्यांविरुद्ध पोलीस चौकी बाजार सावंगी येथे गुन्हा नोंदविण्यात आला असून पुढील तपास मुख्य जमादार नवनाथ कोले यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मुनीर शाह, बाजार सावंगी, वार्ताहर, जनतेचा बातमीदार news channel. Subscribe, like, share व बेल ऐकन प्रेस करा. धन्यवाद.